मराठा समाज तालुका अध्यक्ष भाजप एकनिष्ठ कार्यकर्ता आज चंदगडमध्ये जीव घातलेली नगरपंचायत निवडणूक लागलेली आहे विरोधी गटातून सुद्धा आता गेले पाच वर्ष या ठिकाणी काही केले नाहीत पण आता आपण अनेक व्हिजन या ठिकाणी लागू करत आहे सांगत आहे तरी देवाबू या ठिकाणी चंदगड तालुक्यामध्ये येत आहेत आणि चंदगडसाठी काहीतरी आपण द्यावं हा एकमेव उद्देश या ठिकाणी ठेवून या ठिकाणी येत आहे आणि म्हणून याच्यानंतर आता नगरपंचायत लागलेल्या आहेत नगरपालिका लागलेल्या आहेत त्यानंतर जिल्हा परिषदा पंचायत समिती तिची लागत आहे तेव्हा सर्व उमेदवारांना ताकद देण्यासाठी इथं एकंदरीत आपण जावं आणि प्रत्येकाला ताकद द्यावी आशीर्वाद द्यावा हा एकमेव उद्देश याड़िकानी याड़िकानी या ठिकाणी येत आहे आमदारांनी असतील की चंदरचा विकास म्हणजे गटर रस्ते ह्याच्या पलीकडे या ठिकाणी विकास काय केलेला नाही पण भाऊनी मात्र आल्या आल्या एकंदरीत चंदरचा जो प्रमुख विषय आहे पाण्याचा विषय असेल गटर अंडरग्राऊंड गटर असतील लाईटचा अंडरग्राऊंड या ठिकाणी लाईट असेल अशा अनेक या प्रश्न जे भाऊंच्या डोळ्यासमोर होते ते प्रश्न या ठिकाणी भाऊनी आज मार्गी लावलेले आहेत आणि गड किल्ले आपल्या तालुक्यामध्ये आपण शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या एकंदरीत आपण ज्या जय जयकार करतो पण शिवाजी महाराजांचे किल्ले आपण फक्त जाऊन तिथे येतो पण शिवाजी शिवाजीराव पाटलांनी आमदार साहेबांनी मात्र या गड किल्ल्यासाठी सुद्धा भरघोस निधी या ठिकाणी लावायचं ठरवलेला आहे आणि हे पर्यटन स्थळ चंदगड हे तालुका पर्यटन व्हावं आणि जेणेकरून तिन्ही राज्यातून कर्नाटक महाराष्ट्र आणि एकंदरीत गोवा या तिन्ही राज्यातून लोक या ठिकाणी चंदगडकडे यावेत हा एकमेव उद्देश या ठिकाणी इथल्या लोकांची त्या लोकांच्या हाताला काम मिळावं हाच शिवाजीराव पाटलांचा या ठिकाणी उद्देश आहे अशा पद्धतीनं तेव्हा आज आमचे सतरा उमेदवार आणि नगराध्यक्ष म्हणून एकंद्र सुनील सुभाष कानेकर हे उभे आहेत यांचं चिन्ह म्हणजे पंधरा लोकांचं एकंदरीत चिन्ह आहे नगरसेवकांचं ते कमळ आहे आणि दोन आपले जे ज्यांनी साथ दिले आम्हाला शिवसेनेची त्यांचं चिन्ह जे आहे ते धनुष्यबाण आहे आणि नगराध्यक्ष चिन्ह आहे ते कमळ आहे समोर बटन दाबून याने खऱ्या अर्थाने भरघोस मताने भाजपला याने विजयी करावं आणि भाजपकडून यावेळी चंदगडचा मोठ्या पद्धतीने विकास करून घ्यावा आम्ही सर्व मराठा समाज पाठीशी आहोत आणि मराठा जी जी काही कामं असतील ती ती कामं तेव्हा मराठा समाजासाठी एकंदरीत सर्व जे जे संघटना का जे काही आणत असेल त्यासाठी शिवाजीराव पाटील साहेब नक्कीच आमच्या पाठीशी बोलतो आणि थांबतो जय